नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून असे स्वागत करते व माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला तर मग आज आपण बनवून चमचमीत लहान मुलांच्या आवडीचे स्वीटकॉर्न. बाजारातही भरपूर प्रमाणात स्वीटकॉर्न येत आहेत. कारभाऱ्याने आज आमच्या सुट्टी होती, कारभाऱ्याने हे आणलेले आहेत स्वीटकॉर्न. मग मी पटापटा असे स्वीटकॉर्न काढून घेतलेले आहेत. बघा, आता स्वीटकॉर्न हे माझे पूर्ण काढून झालेले आहेत. चला तर मग त्याच्यासाठी मी कांदा, टॅमॅटो, ओली मिरची, कोथिंबीर, हळद, चटणी, लाल तिखट व एक लिंबू व चवीपुरते मीठही घेतलेलं आहे आणि साईडला कढईही गरम करत ठेवलेले आहे. बघा, ज्यावेळेला तुम्ही ही मुलांना असे नवीन नवीन recipe करून द्याल त्यावेळी तुमचे मुलेही बाहेरचे पदार्थ खाण्यास कमी होतील. बघा, तुम्ही असे घरच्या घरी पौष्टिक मुलांना करून द्या. त्याच्यासाठी मी कढईमध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्येच कढीपत्ता घातलेला आहे, एक कांदा, दोन मध्यम आकारचे कांदे चिरून घेतलेले आहेत. कांदाही चांगला असा भाजलेला आहे, जास्त भाजायचा नाही, कांदाही करकरीत दाताखाली खाण्यासाठी चांगला लागतो. त्याच्यामध्येच मी ओली मिरचीही घालून घेतलेली आहे, टॅमॅटोही घालून घेतलेला आहे. बघा, टॅमॅटो एक 5-10 मिनटं परतून त्याच्यामध्येच थोडं टॅमॅटो शिजण्यासाठी मीठही घालून घ्यायचं आहे व झाकण देऊन एक 5 मिनटासाठी आपण ठेवून द्यायचं आहे. आणि हे स्वीटकॉर्न आहेत हे थोडेसे दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला दुखवून घ्यायचे आहेत थोडेसे, त्याच्यामुळे स्वीटकॉर्न आपले शिजण्यासाठीही चांगले पटकन असे शिजतात. बघा, आता टॅमॅटोही आपला चांगला शिजलेला आहे. त्याच्यामध्येच मी लाल तिखट चवीपुरते व थोडी हळद घातलेली आहे. लाल तिखटचं प्रमाणही मी थोडं कमी घेतलेलं आहे, कारण की त्याच्यामध्ये मी चिली सॉस व माझ्याकडे जे पिझ्झा सॉस आहे तोही ह्याच्यामध्ये वापरणार आहे. बघा, आपला टॅमॅटोही चांगला असा गीर शिजलेला आहे. मी एक झाकण ठेवून 5-10 मिनटासाठी टॅमॅटोही शिजवून घेतलेला आहे. त्याच्यामध्येच आता मी सोया सॉसही घालून घेते. सोया सॉस घालतावेळी थोडं प्रमाणात घालावे, कारण की आधी आपण मीठही घातलेलं आहे सोया सॉसमध्ये. त्याच्यामध्येच आता आपण चिली सॉस व माझ्याकडे जो पिझ्झा सॉस होता तोही घालून एक 5-10 मिनटं गॅस मोठा करूनच 5-10 मिनटं त्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपले चायनीज पदार्थाची चवही त्याला येते. आणि जास्त करून तुम्ही लोखंडी कढई घेतला तर अतिउत्तम. चला तर मग आता त्याच्यामध्येच मी स्वीटकॉर्नही घालून चांगले असे परतून घेते. बघा, पूर्ण असं आलतून परतून ज्यावेळी गॅस मोठा असतो त्याच वेळेला घ्यायचं आहे हे परतून. बघा, त्याच्यामुळे काय होतं, आपल्या चायनीज पदार्थाची चव ही त्याच्यामध्ये उतरते. बघा, तर आता चांगलं मिक्स करून एक 5-10 मिनटं वाफ देऊनही घेतलेले आहे मी. एक 5-10 मिनटासाठी त्याच्यात न पाणी घालता फक्त वाफेवरतीच शिजवायचं आहे. बघा, त्याच्यावरतीच कोथिंबीरही घालून घेते मी. कोथिंबीर घालून एक आपल्याकडे अर्धा लिंबू आहे तोही त्याच्यामध्ये पिळून घेते, त्याचे बी काढून पिळून घ्यायचं पूर्ण.
त्याच्यामुळे काय होतं, चटपटीत चवही छान लागते आणि पावसाळ्या दिवसात तुम्ही नक्की ट्राय करा. पावसाळ्यातनं चायनीज खाण्यासाठी बाहेर जाण्यापेक्षा घरच्या घरी मुलांना असे पौष्टिक व चवीलाही छान, कारण की बाहेरच्या चायनीज पदार्थामध्ये हाजिनोमोटो वापरतात, त्यामुळे आपल्या मुलांनाही थोडं हानिकारकच असतं. त्यामुळे तुम्ही घरच्या घरी असे छान छान पदार्थ चायनीज करून द्या. चला तर मग मी मुलांना दिलेलं आहे. माझी recipe आवडली तर चॅनेलला लाईक.